सर्वप्रथम सगळ्यांना नमस्कार. चला तर मैत्रिणींना जाऊया किचनमध्ये. आज आपण एक मसाला बनवूया. त्यासाठी पॅनमध्ये दोन ते तीन चमचे धने घातले. त्यासोबतच प्रत्येकी चार ते पाच अशी मिरी आणि लवंग घालायची. दोन ते तीन चमचे शेंगदाणे घातले. जास्त लालसर न करता एकसारखं हलवत हलकंसं भाजून घेऊया. यामध्येच एक मोठा चमचा जिरे घालायचे आणि चांगलं असं भाजून एका ताटामध्ये काढून घेऊया. तर सुकी भाजी बनवत असाल तर शेंगदाण्याचा कूट करा किंवा हे मसाले ॲड करा, ते करा, हे सगळ्या कटकटी न करता फक्त तेल आणि हा मसाला त्यामध्ये घातला की अगदी परफेक्ट अशी वेगळ्या चवीची सुकी भाजी बनवून तयार होते. तर भाजल्यानंतर थंड करून घेऊन मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आणि त्यामध्ये हळद घालूया. तसेच एक दोन चमचे लाल मिरची पावडर घातली. तुम्हाला तिखट कितपत हवा आहे त्यानुसार यामध्ये लाल मिरची पावडर तुम्ही ॲड करू शकता. दोन ते तीन चमचे चणा डाळीचं पीठ घालायचं आणि चवीप्रमाणे मीठ घालून मिक्सरला एकदम असं बारीक अशी पावडर करून घ्यायची आहे. तर हे हवाबंद डब्यामध्ये ठेवल्यास एक पंधरा ते वीस दिवस छान असा मसाला टिकतो. तर एकदम बारीक असं करून काढून घेतलं, तुम्ही बघू शकता अगदी मस्त अशी पावडर बनवून तयार झालेली आहे. रोज रोज एकाच चवीच्या भाज्या खाण्यापेक्षा थोडीशी काहीतरी चव बदलली की थोडंसं मनाला समाधान वाटतं. तर मसाला बारीक केल्यानंतर थंड करून घेऊन काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवल्यास छान असा टिकतो. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही जास्त क्वांटिटीमध्येही बनवू शकता. इथे मी थोडासाच बनवून बघत आहे. तर सुकी भाजी बनवताना फक्त तेल आणि त्यामध्ये दोन ते तीन चमचे मसाला ॲड केला की अगदी सुकी भाजी मस्त अशी बनवून तयार होते. तर तुम्हाला इथे मी भेंडीची भाजी बनवून दाखवत आहे. पॅनमध्ये दोन ते तीन चमचे तेल घातलेलं आहे. त्यामध्ये काहीच न घालता सुरुवातीला भेंडी थोडीशी परतून घेऊया, म्हणजे भेंडी छान अशी अर्धवट शिजल्या जाते आणि चवही छान लागते. कुठलीही सुकी भाजी बनवताना तेलामध्ये थोडीशी परतून घेतली की चव अगदी मस्त लागते.
तर व्हिडिओ पाहत असाल तर छोटीशी रिक्वेस्ट आहे, चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा एक सपोर्ट हा लाख मोलाचा ठरेल. भेंडी छान अशी परतून झाली की त्यामध्ये दोन चमचे बनवलेला मसाला घालूया. तुम्ही इथे बघू शकता यामध्ये जिरे किंवा काहीच मी दुसरं न घालता फक्त तो मसाला घालत आहे आणि मिक्स करून घ्यायचं. तर चांगलं असं मिक्स करून झालं की पाण्याचा थोडासा यावरती शिपका देऊया, म्हणजे मसाले आणि भेंडी भेंडीला मसाले छान असे एकजीव होतील. तर ह्या भाजीची चव थोडीशी वेगळी पण अगदी मस्त अशी होते. पाण्याचा शिपका दिल्यानंतर मिक्स करून घेऊन त्यावरती झाकण ठेवून मंद आचेवर मस्त अशी तीन ते चार मिनटं भेंडी शिजून घेऊया. तर तुम्ही इथे बघू शकता त्यावरती झाकण ठेवून एक वाफ काढून घेतली. मस्त अशी भेंडीची सुकी भाजी बनवून तयार झालेली आहे. आणि नेहमी नेहमी एकच चव, तर काहीतरी थोडीशी अशी वेगळ्या चवीची अगदी अशी मस्त अशा चवीची भाजी बनवून तयार होते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. तसेच चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.